आपले सरकार सेवा केंद्रासाठी अर्जास मुदतवाढ. चौदाशे सेवा केंद्रांसाठी अर्जाची अंतिम तारीख एकोणीस सप्टेंबरपर्यंत वाढवली. जिल्ह्यातील पाचशे एकसष्ट गावातून अद्याप अर्ज प्राप्त नाहीत.
कोल्हापूर जिल्ह्यातील महानगरपालिका, नगर परिषद आणि तालुकानिहाय गावांमध्ये एकूण चौदाशे आपले सरकार सेवा केंद्र सुरू करण्यासाठी जिल्हा प्रशासनाकडून एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी जाहीरनामा प्रसिद्ध करण्यात आला होता. त्यानुसार अर्ज सादर करण्याची मुदत बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत निश्चित करण्यात आली होती. मात्र अद्याप जिल्ह्यातील पाचशे एकसष्ट गावांमधून एकही अर्ज प्राप्त झाला नसल्याची माहिती प्रशासनाकडून देण्यात आली आहे. दरम्यान गेल्या काही दिवसांमधील पावसामुळे नदी, ओढे आणि नाल्यांच्या पाणी पातळीत वाढ झाल्याने दुर्गम भागातील इच्छुक उमेदवारांना अर्ज सादर करण्यात अडचणी निर्माण झाल्या. त्यामुळे जिल्हा प्रशासनाने अर्ज सादर करण्याची मुदत वाढवून एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत केली आहे. मुदतवाढीची सविस्तर माहिती जिल्हा प्रशासनाच्या अधिकृत संकेतस्थळावर Kolhapur dot G O V dot in यावर उपलब्ध करून देण्यात आली असल्याचे निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली यांनी सांगितले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.